CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विवाह प्रसंगी शिवरायांच्या आरतीचा पायंडा नको, कुंडलीपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व द्या, वसंतराव मुळीक. अखिल भारतीय मराठा संघाचा वरवधू पालक मेळावा उत्साहात राजर्षी शाहू स्मारक भवन येथे संपन्न झाला. यावेळी मेळाव्याचे स्वागत चंद्रकांत चव्हाण यांनी केले. प्रास्ताविक करताना जिल्हा अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी वधूवर मेळावा घेणे ही काळाची गरज बनली आहे आणि जिल्ह्यात विविध ठिकाणी अशा वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना मराठा महासंघ राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक म्हणाले, सध्या विवाह प्रसंग वधूवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्याचा नवीन पायंडा पडत आहे. याविषयी मेळाव्यात असे ठरले की छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे प्रेरणास्थान असून विवाह प्रसंगी त्यांचा पुतळा पूजन करून स्मरण करणे ही जमेची बाजू असून स्फूर्ती देणारी आहे. त्यांनी व्यक्ती म्हणून केलेला पराक्रम संपूर्ण जगाला आदर्श आहे. अशा या पराक्रमाला दैवत्व दिले तर छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व संपेल. तरी समाजाने विवाह प्रसंगी व विविध कार्यक्रमाप्रसंगी शिवरायांचं पूजन करावे, पण आरती करण्याचा नवा पायंडा पाडू नये असा ठराव करण्यात आला. यावेळी बोलताना वसंतराव मुळीक यांनी कुंडलीपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व द्यावे. सध्या मुला मुलींची वय पस्तीस पेक्षा जास्त वाढत असून मुलांच्या पालकांचे परजिल्ह्यातून आर्थिक फसवणूक होत आहे, तरी पालकांनी सावध राहावे. विवाह प्रसंगी शहाण्णव कुळीचा बाऊ करणे, पालकांनी दोन अक्षदा टाकून चुकीचा पायंडा घालू नये असेही वसंतराव मुळीक यांनी सांगितले. यावेळी विवाहातील अडचणी विषयी अनेक पालकांनी आपल्या भावना व्यक्त केला. मेळाव्याला एकूण एकशे सत्तावीस नोंदी झाल्या. या मेळाव्यात सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता राहुल तोंडले, महेश कांजर, सदाशिव कृष्णात पवार, राजदीप सुर्वे, मानसिंग जाधव, इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोष मंडलिक, शरद साळुंके यांचे सत्कार करण्यात आले. सूत्रसंचलन युवक जिल्हाध्यक्ष अवधूत पाटील यांनी केले. यावेळी शंकरराव शेळके, प्रकाश जाधव, शिवाजी मोरे, डॉक्टर लक्ष्मीकांत नलवडे, सरदार पाटील, जयसिंगराव हवलदार, प्रताप नाईक, मिलिंदा चव्हाण, सचिन इंगवले, डॉक्टर विद्या साळुंके, संयोगिता देसाई, संजीवनी चौघुले, मीनल मुळीक, पूजा मुळीक यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी किशोर जासूद, कोल्हापूर.
परिस्थिती तर करावं खर्च, आपलं काय म्हणणं नाही.
मग ते करते म्हणून मी करायला नको. महिन्यानंतर घराघरात भांडणं या हप्त्या भरण्यावर होते. त्या इव्हेंटमध्ये इतका अडचणीत आलोय तर त्यापेक्षा आणि दोन दोनदा लग्न करण्यापेक्षा सकाळी एकदा संध्याकाळी एकदा पालकांनी मिटिंग करायचं. तेच पैसे तुम्ही लग्नातले त्या मुला मुलींच्या नावावर ठेवा आणि एक वेळ लग्न करा आणि संध्याकाळी रिसेप्शन करा, आम्हाला विटीच धरू नका. ही सुद्धा मागणी आपण इथं सांगत असतो लोकांना. आणि यामध्ये हे मेळावा आपला कुटुंब कौटुंबिक वातावरण, मुला मुलींनी स्टेजवर यायचं आहे. कुठलाही घरातला माझ्या ज्यावेळा आम्ही कृतीशील बोलतोय, ज्यावेळा माझ्या मुलीचा लग्नाचा प्रसंग होता त्यावेळा माझी मुलगी इथे येऊन परिचय करून देत होती, माझी पुतणी सुद्धा परिचय करून देत होती. सत्तर बोर्ड लावलेले होते, छोट्या जाहिराती दिल्या होत्या, जवळजवळ दहा हजार मेसेज केले होते. म्हणजे आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्तीस लाख मध्ये अठरा लाख समाज आहे आणि या समाजाची आता अशी काय परिस्थिती झालेली आहे की कुठली काल माझ्या शेजारी वाशीगावचे एक संभाजीराव पाटील बसले होते, त्यांनी सांगितलं माझ्या गावामध्ये पावणे दोनशेच्या दरम्यान जवळजवळ पन्नास वर्षाच्या वर पस्तीस वर्षाच्या वरती मुलं आहेत. तुमच्या गावात पण तीच परिस्थिती असेल. काय झालेलं आहे की आता आमच्या ताईला जे फोन आले, जवळ एक सत्तर एक फोन आले, त्यातले जवळजवळ साठ फोन मुलांच्या वडिलांचे होते. म्हणजे होती, पण तिने एक दिवस बंद केलं आणि तिने आहुती दिली, ती सगळ्या जगाला माहिती आहे. पण माझी तारा राणी सात वर्षे लढली, ती जगाला माहिती नाही आहे. कारण अमेरिकेतला संशोधक रॉबर्ट इटन काय म्हणतोय की रणरागिणी मोगल मर्दिनी तारा राणीच्या कर्तृत्वाला ह्या जगात तोड नाही. म्हणजे जगात अशा पद्धतीची एक स्त्री होऊन गेली नाही, त्या स्त्रीची आपण कोल्हापूरकर काय वारसदार आहोत. आणि त्यामुळे या वर्षी आपल्याला तारा राणीचा इतिहास घरोघरी न्यायचा असल्यामुळं या ठिकाणी पुस्तक.